नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हॉइस ऑफ मीडिया शिंदखेडा पत्रकार संघाची कार्यकारिणी जाहीर. शिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर धनगर. मलकापूर दिनांक 1/10/2024 मंगळवार रोजी शिंदखेडा येथे मीराबाई गर्ल्स हायस्कूलमध्ये दुपारी 3 वाजता व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाची कार्यकारिणी जाहीर करून पत्रकारांचा सत्कार व परिचय करण्यात आला व संस्थेचे अध्यक्ष संजय देसले हे अध्यक्षस्थानी होते. सर्वप्रथम सरस्वती मातेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्याप्रसंगी व्हॉइस मीडियाचे शिंदखेडा पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक श्री प्रदीप दीक्षित म्हणाले की भारतात व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे सभासद संख्या 2,90,000 इतकी आहे. ही संघटना पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर आहे. शिंदखेडा तालुका पत्रकार संघाची कार्यकारिणी खालील प्रमाणे: राष्ट्रीय अध्यक्ष श्री संदीप काळे सर, धुळे जिल्हा अध्यक्ष भूषण आहिरे, शिंदखेडा तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, उपाध्यक्ष भूषण पवार, सह उपाध्यक्ष प्रकाश चौधरी, खजिनदार RR Patil, सरचिटणीस भैया मंगळे, सहसचिव महेश गुजराती, कार्यवाहक संजय महाजन, प्रसिद्धी प्रमुख मनोज गुरव, सहप्रसिद्धी प्रमुख जितेंद्र सूर्यवंशी, कार्याध्यक्ष भालचंद्र पाटील, सदस्यपदी चंद्रकांत दागा, दिलीप चौधरी, प्रभाकर धनगर, दीपक चौधरी, महेंद्र मराठे, यादवराव सावंत, उत्तम नेरकर, महेंद्र गुजराती, भूपेंद्र राजपूत, आसिफ पठाण, हरीश माळी, धनराज निकम, प्रमोद शिंपी, लखन गिरासे, विजय मराठे, हिम्मत निकम, देवा पवार, सुनील धनगर, मनोहर देवरे, सचिन पाटील, रमेश पाटील.
देशोन्नतीचे पत्रकार आहेत, बाजूला आपल्या परिचित आहेत भैया मंगळे, ते आपल्या संस्थेमध्ये सर्व्हिसला आहेत, लोकमतचे ते धांदरण्याचे प्रतिनिधी आहेत. शेजारी प्रभाकर धनगर म्हणून आहेत, ते मालपूरचे रहिवासी आहेत, त्यांचं स्वतंत्र चॅनल आहे. आपल्या बातम्या आता चॅनलच्या माध्यमातून सुद्धा लोकांपर्यंत पोहोचणार आहेत. बाजूला आमचे सर्वांचे परिचित प्रकाश नाना चौधरी आमच्या व्हॉइस ऑफ मीडियाचे उपाध्यक्ष आहेत. या ठिकाणी बसलेले रवींद्र आर पाटील यांना आम्ही आर आर आबा म्हणतो, स्वर्गीय आबा नाही, आमचे आर आर आबा वेगळे आहेत. हे एक आगळं वेगळं नेतृत्व आहे. डोंगरगावचे रहिवासी आहेत, देशदूतचे प्रतिनिधी आहेत आणि सर्वात महत्त्वाचं रेशन दुकानदार संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. तुम्हाला मुद्दाम परिचय करून देतो. तर असं हे आमचं आगळं वेगळं नेतृत्व खजिनदार पदावरती सध्या कार्यरत आहेत. बाजूला महेश गुजराती आहेत, हे पेटावचे रहिवासी आहेत. आमच्या